तो चलिए शुरू करते हैं।
BTS करतो.
लांब पकड, इथं पकड कोपऱ्यात.
हाय शांत बुवा.
अरे कहना क्या चाहते हो?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
कुठं
फिरव कॅमेरा तिकडे.
ना छोट्या मूर्त्या बघू शकता तुम्ही. छोट्या मूर्त्या खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. आणि आमची पब्लिक आहे इथे.
आता आम्ही दुसरी मूर्ती बघायला आलेलो गाईस. ती मूर्ती जरा बुकिंग असल्यामुळे आम्ही इकडे दुसऱ्या शॉपला आलेलो.
चला बघूया.
खूप फिरलो आणि तिथेच आलेलो आहोत. वाटतं परत तिथे आपण आलेलो आहोत त्याच कारखान्यामध्ये. तुम्ही बघू शकता सुंदर अशी मूर्त्या वगैरे. मूर्त्या तुम्ही आकर्षित करतात या मूर्त्या आपल्याला. खूपच सुंदर अशा मूर्त्या आहेत. विश्वकर्मा तुम्ही बघू शकता, खूपच अशी सुंदर मूर्ती आहे. आता इथं आपण बघू शकता ही भारी आहे, ती भारी आहे, याच्यावरून जरी चर्चा चालली आहे. मंडल हा पूर्ण 24 लोकांचा मंडल आहे. त्यामध्ये आपण बघू शकता चर्चा चालली आहे या मूर्तीची आणि या मूर्तीची. खूपच दोन्ही पण सुंदरच आहेत. फायनली आता आपण बघत आहोत की मूर्ती फिक्स झालेली आहे. या मूर्तीचं आता केलेलं आहे.
काय होतं का काय?
मंडपाचे सर्व बघणारे स्वप्नील गायकर.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
आम्ही फायनल केले, आता तुझं तू फायनल कर काय ते एकदा गोष्टी होऊन जातील, संपून जातील.
होना होना करता आम्ही फायनल केलेले आहे. आता नाव सुद्धा लिहून घेतलेलं आहे. आता फायनली सर्व डिसिजन झालेलं आहे, मूर्ती फायनल झालेली आहे. तुम्हाला मूर्तीकडे नेतो आता मी. आमचं नाव सुद्धा लिहिलेलं आहे.
ते पण आम्ही घेऊन येऊ.
रिंगवाल्यांची एकदम
साडी हिरवी साडी आणि लाल आपला.
सार्वजनिक मित्रमंडळ डिसिजन नंतर आपण ही मूर्ती फायनल केलेली आहे. मूर्ती बघू शकता तुम्ही, चांगली अशी सुंदर मूर्ती आहे.
नको नको.
डन केलेली. हे आमचे मंडपवाले आहेत आणि डन केलेलं आहे आम्हाला. मूर्ती पण डन झालेली आहे आमची. आता इथून पुढे आम्ही जाणार आहोत देवीच्या सजावटीचं सामान घ्यायला.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का.
त्याला ठेवू मग काय.
चला मग येतो.
बगीचा हिरवागार,
बगीचा हिरवागार,
पाहून बायांचा मन झाला थंडगार.
आता आम्ही आलो आहोत पॅम्पलेट छापायला. तर आपण चाललो होतो पॅम्पलेट छापायला. बघू शकता तुम्ही, आपण आलो आहोत केदारमध्ये पॅम्पलेट छापण्यासाठी, कारण पुढची प्रोसेस सुद्धा आपण करणार आहोत पॅम्पलेटद्वारे.
हा, आणखी जरा. हो, मी फोन करतो तुला लगेच, थांब.
पॅम्पलेट छापायला आलेलो आहे आपण, बघू शकता तुम्ही. पॅम्पलेट छापायला आलेलो आपण.
अरे कहना क्या चाहते हो?
आज बंद आहे? अरे बा,
इथे आपण बघू शकता, दिसतं आपल्याला.
यांनी केलंय बघ, तो तुला कोण तो एडिटरवाला, त्यांनी त्याची.
मंडळाचं नाव होतं, त्याच्यानंतर रजिस्टर नंबर काय असेल तो.
परफेक्ट आहे.
ओके,
नवरात्र उत्सव घटस्थापना 1100 रुपये होईल, 1100 रुपयांमध्ये होऊन जातं.
ठीक आहे ना.
फायनल करतो. तर गाईज, आपण सर्व आपण पनवेलच्या आलो. त्यानंतर आपण बघू शकता की इथे साफसफाई
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चालू आहे. पूर्ण मंडळाची साफसफाई अशी करत आहोत.
बड़ा हरामी हो बेटा.
बघू शकता तुम्ही, आता साफसफाई वगैरे चालू आहे. आपल्या या जागेमध्ये देवी बसवायची आहे आणि पूर्णपणे मशीन लावून पूर्णपणे साफ केलेलं आहे. आता दगड वगैरे असतील ते काढून घेतोय. तर खूपच लेट आला हा मुलगा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तर काय तुम्ही बघू शकता, एवढे दगड झालेले आहेत, अजून बाकी आहेत. त्यानंतर इथे स्वप्नील गायकर सुद्धा हात चालवताना दिसतात, गवत काढताना. हे टाइमपाससाठी उभे आहेत इकडे. बघू शकतो तुम्ही किती मदत चाललेली आहे मंडळाची. बघा, बघू शकता पाऊस पण आता तो हलका हलका आलेला आहे, तर आम्हाला थोडा <clears throat> बंद करायला लागेल ब्लॉग.
वाह क्या।
करा.
कामाला पाणी पण बोल ना.
हे बघा वासू.